आपल्या विविध मागण्यासाठी राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी दोन दिवस काम बंद आंदोलन केलं होतं. त्यामुळं राज्यभरातील एस टी सेवा विस्कळीत झाली होती. दरम्यान या संदर्भात मुख्यमंत्री आणि एस टी कामगार संघटना यांच्यात बैठक पार पडली. या बैठकीनंतर एस टी कर्मचाऱ्यांनी संप मागं घेत असल्याचं जाहीर केलं आहे. महायुती सरकारने तातडीने निर्णय घेतल्याने एस टी कर्मचाऱ्यांनी आपला संप अवघ्या अठ्ठेचाळीस तासात मागं घेतला. कर्मचाऱ्यांच्या मागण्या तात्काळ मान्य करत सहा हजार पाचशे रुपयांची पगारवाढ दिली आहे. याशिवाय त्यांना मागील चार वर्षाचे वाढीव वेतनही मिळालं आहे. तसेच ज्या कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल झाल्याने बडतर्फ करण्यात आलं होतं, त्यांना पुन्हा कामावर घेण्याचंही सरकारने मान्य केलं आहे. सरकारच्या या निर्णयानंतर एस टी कर्मचारी संघटनांनी समाधान व्यक्त केलं आहे. एकीकडे कर्मचाऱ्यांच्या समस्या तात्काळ सोडवणारे महायुती सरकार आणि दुसरीकडे कित्येक कर्मचाऱ्यांना आत्महत्या करायला भाग पाडणारे महाविकास आघाडी यातील फरक आता स्पष्ट झाला आहे. महाविकास आघाडी सरकारने आपला हक्क मागणाऱ्या तीनशे शहात्तरहून अधिक कर्मचाऱ्यांना निलंबित केलं होतं. यांच्या असंवेदनशीलतामुळे शेकडो कर्मचाऱ्यांना आत्महत्येचा मार्ग निवडायला लागला होता. स्वतःच्या तुंबड्या भरण्यात मग्न असलेल्या महाविकास आघाडीच्या ढिसाळपणामुळे दोन हजार बावीस सालचा संप चिघळला होता. अनेक महिने चाललेल्या या संपात कित्येक प्रवासी आणि कर्मचाऱ्यांना हाल सोसायला लागले होते. पण आज महायुती सरकारने एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्या तात्काळ मान्य करून आपण कष्टकऱ्यांना त्यांचा अधिकार मिळवून देणारे रयतेचे सरकार असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे.